माझं नाव आकाश बंकर. जसं डेली बेसिसवर माझे व्लॉग बघतात, पुणेमध्ये ola uberला आपण गाडी चालवतो. तर झाले 2-3 दिवस आपले व्लॉग येत नव्हते, कारण आपण मुंबईला गेलो, आपलं काम होतं, मुंबईत होतं, त्यामुळं व्लॉग आले नाही आहेत. खूप जणांनी विचारलं का येत नाही व्हिडिओज वगैरे, तर हे रिझन होतं. तर आता आपण आलो पुण्यामध्ये. आज तारीख आहे 16 मे आणि आता वाजलेत 11:30 वाजलेत. तर आपण आज ड्युटी चालू करतो दुपारी 12 तास आपण आपले कंप्लीट करणार आहे आणि मग बघूया आपली दिवसभराची अर्निंग कशी, आता uberला काय रेट भेटतोय वगैरे बघूयात. आता पहिली ट्रिप आपल्याला लागली आहे, चिंचवडवरनं दिघीला ड्रॉप करायचं आहे. तर 200 किती दाखवलेले, तर बघूया कस्टमरला ड्रॉप करूया आणि बघूया किती किलोमीटरचे किती भेटतात ते. तर शेवटची ट्रिप आपण ड्रॉप केली आहे इथं दिघीला, 228 रुपये आपल्याला भेटले त्याचे. तर ठीक आहे. आता इथनं आपल्याला मुंढवाची ट्रिप लागली, 290 का 95 रुपये दाखवलेले. तर एक्सेप्ट केले आपण, कारण या साईडनं बाहेर निघायचं त्यामुळं. तर आता जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर, पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया किती भेटतं ते. तर शेवटची ट्रिप आपण ड्रॉप केली, तर हडपसर स्टेशनला ड्रॉप करायची होती. त्याचे आपल्याला 280 रुपये भेटलेत. तर पुढची ट्रिप मला लागली आहे, खडकीला ड्रॉप करायचं आहे ना. आता पाऊस पण चालू झाला आहे, तर थोडाफार रेट चांगला भेटेल. तर बघूया, 10 किलोमीटरचे 180 काय ते दाखवलेले. चालू आहे कस्टमरला पिकअप करायला, पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया किती होते. तर शेवटची ट्रिप आपण ड्रॉप केली आहे खडकी बाजारात. आपल्याला 10 किलोमीटरचे 167 म्हणजे 166 रुपये काहीतरी भेटलेत. तर इथनं पुढची ट्रिप लागली आहे, हडपसरला ड्रॉप करायचे, 290 काय दाखवलं ते एक्सेप्ट केले. जाऊया कस्टमरला पिकअप करूया. कस्टमर थोडं लांब आहे, 4 किलोमीटर. आधी फोन लावून कन्फर्मेशन घेतली आहे. तर जाऊया कस्टमरला ड्रॉप केला, बघूया किती भेटतात. तर मगरपट्ट्याला ट्रिप आपण ड्रॉप केली आणि आपल्याला त्याचे 285 रुपये भेटलेत. आणि किलोमीटर आहे जे 15 किलोमीटर, म्हणजे 15 किलोमीटरचे 285, 18-19 रेट भेटला आहे. तर आता बघूया, आता आपण rapidopune ऑनलाईन जाऊया, बघूया रेट कुठला चांगला भेटतो. आता जास्त करून आपण मोठीवाली ट्रिप घेऊया, कारण मग आपलं टार्गेट लवकर कमी होईल, म्हणजे 250 ते 350 400मध्ये. बघूया आता राईड लागते की नाही, का तोच रेट देतोय uber, बघूया. तर पुढची ट्रिप लागली आपल्या रॅपिडोकडनंच, इथनं मगरपट्ट्यावरनंच लागली आपल्याला. औंध रोड काहीतरी होतं, तिथं ड्रॉप करायचं आहे. 322 रुपये काहीतरी दाखवलेत. तर ठीक आहे, तर एक्सेप्ट केले आपण. आता जाऊया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया आपल्याला किती किलोमीटरचे किती भेटतात ते. तर शेवटची ट्रिप आपण इथं औंधला ड्रॉप केली, त्याचे आपल्याला 326 रुपये भेटलेत. आणि परत आपण uberला ऑनलाईन गेलो, uberवरनं रेट चांगला दिसत होता. वाघोलीला ड्रॉप करायचे, 500 रुपये काहीतरी दाखवलेले. तर आपण एक्सेप्ट केले ट्रिप. तर जाऊया कस्टमरला पिकअप करायला, 2 किलोमीटरनं काय पिकअप आहे. तर कस्टमरला पिकअप करून ड्रॉप केला, बघूया किती रुपये भेटतात. तर आम्ही त्या दिवशी लास्ट ट्रिप वाघोलीची आपल्याला लागलेले 500 रुपयाचे. आम्ही कस्टमरच्या लोकेशनवर गेलतो, पण कस्टमर बोलले मग आम्हाला लेट होतं म्हणून आम्ही कॅन्सल केली. बघा हे असं पण असतं, मी कस्टमरला फोन करून गेलो तरी पण कस्टमरच्या लोकेशनवर गेला, कस्टमर काय दुसऱ्या कॅबमध्ये गेले का काय ते आपल्याला माहीत आहे, पण त्यांनी कॅन्सल करायला का बोलले, त्यांनी कॅन्सल केली ट्रिप. आपल्याला तरी त्याचे 3 किलोमीटरचे 60 रुपये काहीतरी भेटले कॅन्सलचे. त्यानंतर आपल्याला रॅपिडोकडनं ट्रिप लागली, भूमकर चौकात ड्रॉप करायचं होतं, 272 रुपये भेटले, पर किलोमीटर 25 रुपयांनी राईड काय भेटली. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आता पुढची कुठली राईड लागते.
तर पुढची ट्रिप आपल्याला भूमकर चौकातनं रेंटल ट्रिप लागलेली uberची. एक सुसगाव ते सुसगाववरनं कर्वेनगरला यायचं होतं. टोटल 31 किलोमीटर काय भरलेत, त्याचे आपल्याला 663 रुपये भेटलेत एका तासाभरात. ठीक आहे, चांगली राईड होती आपल्याला. म्हणजे समजा पर किलोमीटर 20 रुपयांनी जरी राईड लागली 20-21नी तर ठीक आहे. तर आता मग कर्वेनगरला आहे आणि आता वाजले 9 वाजायला आलेत. आपण सकाळी 11:30ला काय काम स्टार्ट केलं होतं. तर आता बघूयात, इथनं जर घराकडली ट्रिप बघूया, नाहीतर मग अजून 2 तास करून मग जाऊयात. तर शेवटची ट्रिप आपल्याला कर्वेनगरवरून भोसरीची लागलेली रॅपिडोवरनं. 521 रुपये भेटलेत पर किलोमीटर, समजा 22 रुपयांनी भेटली ट्रिप. तर ठीक आहे, आता आपण इथं भोसरीला आहोत. आता घराकडली बघूया ट्रिप आणि जाऊया घरी मग. काय मित्रांनो, आता आपण आलो आहे घराजवळ. आपण काय परत ट्रिप वगैरे तिथं लवकर लागत नव्हती, तर त्यामुळं आपण लगेच आलो. आणि आता वाजलेत 11:10 आणि आपण सकाळी 11:30ला काम चालू केलं होतं आणि मध्ये समजा CNG वगैरे नाश्त्याला 1 तास इथं तिकडं. ओव्हरऑल आज आपलं काम झालं आहे 10 ते साडे सॉरी 10.5 ते 11 तास आपण आज काम केलं आहे. तर त्याचे ओव्हरऑल आजची इन्कम आपली uberमध्ये झाली 1743 रुपये आणि प्लस rapidopमध्ये झाली 1226 रुपये. टोटल आपला CN income आहे 2969. आणि आपली गाडीची रनिंग झाली आहे बघा 180 किलोमीटरच्या, सॉरी 180 नाही, 190-95 किलोमीटरच्या आसपास आपली रनिंग झाली. आणि CNG आपला 800 रुपयाचा समजा राऊंड फिगर गेला असेल तर टोटल इन्कम 2969 मायनस 800 जर करतोय तर आजचा आपला प्रॉफिट टोटल 2169 रुपये. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा तर इथं संपला. आता माझा भाऊ जाणार आहे रात्री ड्युटीवर, तर बघूया आपण सकाळी तो किती वाजता येतो. तो आला की आपण आपली डेली 12 तासाची ड्युटी स्टार्ट करूया.